नोकरीसाठी एक पूर्णांक पंचवीस कोटीची फसवणूक झाल्यामुळे प्रवीण सोनवणे यांची आत्महत्या. नाशिकमध्ये फसवणुकीचे सत्र सुरूच. शासकीय नोकरीच्या आमिषाने सव्वा कोटी रुपयांची फसवणूक झाल्यानंतर नैराश्यात आलेल्या प्रवीण बापू सोनवणे वय एकोणपन्नास राहणार सटाणा यांनी सिडकोतील आपल्या मामेभावाच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी त्यांनी एक चिठ्ठी लिहून ठेवली. त्यामध्ये असे लिहिले होते की, मी किती पैसे दिले आहेत ते डायरीत लिहून ठेवले आहे आणि व्हॉट्सअपवरही पाठवलं आहे. पैसे मिळाल्याशिवाय माझा अंत्यविधी करू नये असं नमूद केलं. या घटनेने नाशिक जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. सोनवणे यांना त्यांच्या ओळखीतील सचिन बबनराव चिखले राहणार नाशिक रोड याचा मुलगा आणि इतर नातेवाईकांना शासकीय नोकरी लावून देण्याचे आमिष दाखवलं होतं. त्यासाठी वेळोवेळी सुमारे एक पूर्णांक पंचवीस कोटी रुपये घेतले गेले. मात्र नोकरी न मिळाल्याने आणि पैसे परतही न मिळाल्याने सोनवणे मानसिकदृष्ट्या खचले होते. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात चिखले याच्याविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अ, काल एक प्रवीण बापूराव सोनवणे म्हणून आहेत, अ, राहणारे सटाण्याचे आहेत. त्यांनी त्यांचे इथं नातेवाईक नात्याने त्यांचा भाचा लागायचा अ, अनिकेत पवार म्हणून, त्याच्या घरी येऊन सुसाईड केलेली आहे. अ, स्वतः सुसाईड संबंधाने गुन्हा दाखल झालेला आहे, अ, आत्महत्येस प्रवृत्त केले म्हणून. त्यातील आरोपी सचिन चिखले म्हणून आहेत, त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल आहे. अ, प्राथमिक माहिती अशी आहे की सचिन चिखले जे आहे त्यांनी नोकरी लावून देतो असं सांगितल्यामुळे त्यांनी त्यांच्या मुलाचे व त्यांनी इतर काही नातेवाईकांचे नोकरीसाठी पैसे घेऊन त्याच्याकडे दिले होते, परंतु त्यांनी ते पैसे त्याला परत दिले नाही आणि नोकरीही लागली नाही. त्या दृष्टीतून त्यांनी आत्महत्या केली आहे.
काही सुसाईड नोट वगैरे लिहिलेली आहे का आणि काय नेमकं त्याच्यात आहे?
हो, घटनास्थळावर एक सुसाईड नोट मिळालेलं आहे. त्याच्यात त्यांनी सचिन चिखलेचं नाव लिहिलं आहे. सचिन चिखले अ, कडे पैसे घेणे आहेत किंवा त्याच्या याच्यामुळे मी आत्महत्या, माझ्या मरणात तो जबाबदार आहे, असं त्यांनी सुसाईड नोट लिहिलं आहे.
तर सचिन चिखले.